स्वरा आणि जय यांचे लग्न होऊन 3 वर्षे झाली होती. सुरुवातीचे दिवस खूप सुंदर गेले. पण हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद वाढू लागले. घरचे खर्च, वेळ न मिळणे, कामाचा ताण, अपेक्षा सगळं काही त्यांच्या नात्यात दरी निर्माण करू लागले. एक दिवस तर वाद इतका वाढला की स्वरा रडत रडत म्हणाली, "आपल्याला असं भांडत राहायचं असेल तर एकमेकांसोबत राहण्यात फायदा काय?" जयही रागाच्या भरात बोलून गेला, "मग तू ठरव, मी थकलोय या रोजच्या भांडणामुळे." दोघेही काही वेळ शांत बसले, पण मनाशी खूपच तुटलेले. दुसऱ्या दिवशी स्वराला ऑफिसमध्ये एक वाक्य वाचायला मिळालं, "नात्यात संघर्ष असतो, पण नातं टिकवणं हा निर्णय असतो." तिला जाणवलं, वाद हे नैसर्गिक आहे, पण नातं सोडणं हा उपाय नाही. त्याच वेळी जयला त्याच्या मित्राने सांगितलं, "घरी जाऊन बोल, एकदा मन मोकळं कर. कधीकधी संघर्ष म्हणजे नातं मजबूत होण्यासाठीची परीक्षा असते." दोघांचे मन बदलते. त्या रात्री दोघेही एकमेकांशी शांतपणे बसले. स्वरा म्हणाली, "आपण भांडतो कारण आपण एकमेकांना महत्त्व देतो. पण आपण एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ काढत नाही." जयनेही तिचा हात धरून म्हणाला, "आपल्या समस्या आपण दोघांनी मिळून सोडवायच्या आहेत. एकमेकांविना नाही." छोटा पण मोठा निर्णय. दोघांनी एक नियम केला. दररोज 15 मिनिटे वाद नको, फक्त संवाद असं बोलण्यासाठी ठेवायचा. हळूहळू तेच 15 मिनिटे त्यांची ताकद बनली. तात्पर्य, नवरा बायकोचे भांडण हे नातं तुटण्याचं नाही, तर टिकवण्याचं संकेत असतं. संवाद हा संघर्षावरचा सर्वात मोठा उपाय आहे. राग संपतो, पण केलेली काळजी नातं मजबूत करते.